खानदेशात कुलदेवतेच्या आरत्या लावल्या जातात. त्यापैकी चैत्रात नवमीला, चौदसला किंवा पौर्णिमेला असे वेगवेगळ्या दिवशी प्रत्येकाकडे वेगवेगळी प्रथा असते, त्याप्रमाणे आरत्या लावल्या जातात. आमच्याकडे चैत्र चौदसला आरत्या लावल्या जातात. चौदसच्या आरत्यांसाठी 14 दिवे, एक भंडारा, वेणी, फणी, आरसा, जोडवे, बांगड्या, मंगळसूत्र, टिकली असे वेगवेगळे साज केले जातात. ते तुमच्या इच्छेनुसार आहेत, तुम्हाला किती साज बनवायचे ते. आता आपण खेळणे बघूयात. पातेली, कढई, पोळपाट लाटणं, पाटा, वरवंटा, पळी, झारा, उलथणी असे आपण खेळणे करून घेतलेले आहेत. आपण साज शृंगार आणि खेळणे चैत्र चौदसला बनवतो. प्रत्येक आरत्या वेगवेगळ्या प्रकाराने लावल्या जातात. त्यात चैत्र चौदसला खेळणे, शृंगार सगळं बनवलं जातं. अशा प्रकारे आपण आरत्या, खेळणे, शृंगार बनवून घेतलेला आहे. आता आपण आरत्या लावणार आहोत. तर नैवेद्य पण बघूयात. चैत्र चौदस किंवा कोणत्याही aarti लावताना गोडाचा नैवेद्य दिला जातो, म्हणजेच पुरणाचा नैवेद्य दिला जातो. नैवेद्यासाठी आपण खीर, पुरणपोळी, सार, भात बनवून घेतलेला आहे. आता आपण आरत्या लावून घेऊया. आरत्या वर्षातून 3दा लावल्या जातात. एकदा श्रावणात लावल्या जातात. ज्यावेळेस रोट उठतात त्यावेळेस पौर्णिमेला 14 दिवे आणि एक भंडारा केला जातो. दुसऱ्या चैत्र महिन्यात 14 दिवे, एक भंडारा, वेणी, फणी. माघ महिन्यात चौदसला 14 दिवे, एक भंडारा लावला जातो. फाल्गुन महिन्यात पौर्णिमेच्या चतुर्थीला साखर चौथ हे थाट भरलं जातं, म्हणजे चंद्राची पूजा केली जाते. खानदेशात अशा प्रकारे 3दा कुलदेवतेच्या आरत्या लावल्या जातात. फक्त चैत्र चौदसलाच वेणी फणी बनवली जाते. इतर 2 वेळेस ज्या आरत्या लावतो त्यावेळेस फक्त 14 दिवे आणि एक भंडारा लावला जातो. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते, त्या पद्धतीने आपल्या परंपरेनुसार आपण ही पूजा करायची असते. या आरत्या आपल्या कुळातीलच व्यक्तींनी खायच्या असतात, दुसऱ्या कुळातील लोकांना द्यायच्या नसतात. या आरत्या उकडलेलं पाणी झाडांना किंवा नदीत वाहिलं जातं किंवा एखादा खड्डा करून सगळं पाणी, उष्ट पाणी पूर्ण त्या खड्ड्यात किंवा झाडाला टाकायचं असतं. शांत झाल्यावर आपण खाऊ शकतो खिरीसोबत किंवा दुधामध्ये सुद्धा दूध उकळून त्यात त्याचे तुकडे टाकून ते थोडंसं उकळून आपण ह्या आरत्या खाऊ शकतो. अशा प्रकारे आपण आरत्या लावून घेतलेल्या आहेत. सगळे टाक देवाऱ्यात आहेत, त्यामुळे मी इथेच आरत्या लावून ठेवलेल्या आहेत. बऱ्याच ठिकाणी ताटात सुद्धा टाक ठेवले जातात. हे 5 टाक असतात, जे पूर्वी हे एक माळ बनवलेली असायची, ती माळ पूजली जायची. देवांना धूप दीप अर्पण करायचं आहे. नैवेद्य अर्पण करून देवीची aarti करायची असते. आपल्या कुळाला, आपल्या कुटुंबाला, आपल्या परिवाराला आशीर्वाद मिळावा म्हणून पण ह्या आरत्या लावल्या जातात. आरत्या शांत झाल्यावर पाणी फिरवून नमस्कार करून मग खायला घ्यायचे आहेत.